गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत पंधरा जून रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा दुर्वेस पालघर येथे शाळा प्रवेशोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस कार्यक्रमाचे आयोजन. याप्रसंगी मंत्री नामदार गणेश नाईक आणि आमदार रवींद्र चव्हाण यांची उपस्थिती होती. शाळा प्रवेशोत्सवाच्या निमित्ताने शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार दादाजी भुसे यांनी बागलाण तालुक्यातील तुंगर दिगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला भेट देत विद्यार्थ्यांचे स्वागत केले. विदर्भातील शाळा दिनांक तेवीस जून रोजी सुरू झाल्या. त्यानिमित्ताने माननीय नामदार डॉक्टर पंकज भाऊ भोयर, राज्यमंत्री शालेय शिक्षण तथा पालकमंत्री वर्धा जिल्हा यांनी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा साटोडा येथे आयोजित प्रवेशोत्सव कार्यक्रमात सहभाग घेतला. नवीन शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभाचे औचित्य साधून या कार्यक्रमाद्वारे शाळेतील नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले व विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी माननीय वान्मती सी, मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय पराग सोमन, डाएट वर्धाचे प्राचार्य डॉक्टर मंगेश गोगरे, प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी डॉक्टर धर्मपाल कुमरे आदींची उपस्थिती होती. दिनांक तेवीस जून रोजी विदर्भातील शाळा प्रवेशोत्सवाच्या निमित्ताने वर्धा जिल्ह्यातील रसुलाबाद येथे खासदार अमर काळे, देवळी तालुक्यातील अडेगाव येथे आमदार राजेश बकाने, केंद्र शाळा कारंजा येथे विधान परिषदेचे आमदार दादाराव केचे, आष्टी तालुक्यातील काकडदरा येथे आमदार सुमित वानखेडे, हिंगणघाट तालुक्यातील नांदगाव येथे आमदार समीर कुणावार, वर्धा तालुक्यातील मदनी येथे मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमण, वरुड येथे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल भोसले यांनी विद्यार्थ्याचे स्वागत केले. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा अकोलाच्या वतीने विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांना शाळा, विद्यार्थी व शिक्षकांच्या विविध प्रलंबित प्रश्नांच्या सोडवणुकीसंदर्भात निवेदन सादर करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेश बापू देशमुख, सरचिटणीस प्रशांत अकोत, जिल्हा पदाधिकारी नागेश सोळंके, तालुका शाखाध्यक्ष विकास राठोड आदींची उपस्थिती होती. दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद भंडारा येथे नव्याने पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त झालेल्या शिक्षकांची कार्यशाळा घेण्यात आली. तसेच शिक्षकांच्या विविध प्रलंबित मागण्यांचे निवेदन प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के यांना देण्यात आले, अशी माहिती जिल्हा शाखेचे अध्यक्ष योगेश पुडके आणि सरचिटणीस रविकुमार नखाते यांनी दिली आहे.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे कोल्हापूर जिल्ह्यातील ज्येष्ठ पदाधिकारी ज्योतिराम पाटील यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा राधानगरी येथे रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी संपन्न झाला. यावेळी शिक्षक समितीचे राज्य नेते उदयजी शिंदे, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, महिला आघाडीच्या राज्यप्रमुख वर्षा केनवडे, राज्य उपाध्यक्ष राजन सावंत, कार्याध्यक्ष सयाजी पाटील, राज्य कार्याध्यक्ष नंदकुमार होळकर, राज्य कार्यकारिणी सदस्य विशाल कणसे, सचिन मदने, कृष्णांत कारंडे, दादा जांभवडेकर, कोल्हापूर जिल्हा शाखेचे अध्यक्ष प्रमोद तौंदकर आदींची उपस्थिती होती. वर्धा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान यांचे बीड येथे स्थानांतरण झाल्याने त्यांचा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीकडून सत्कार करण्यात आला. नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमण यांचे दिनांक एकोणीस जून रोजी वर्धा जिल्हा परिषद येथे रुजू झाल्याबद्दल महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीकडून राज्याध्यक्ष विजय कोंबे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने स्वागत केले. नागपूर विभागातील नगरपालिका प्राथमिक शिक्षकांचे एप्रिल व मे या दोन महिन्यांचे वेतन प्रलंबित असणे, वर्धा जिल्हा परिषदेतील शाळा, विद्यार्थी व शिक्षकांच्या विविध प्रलंबित विषयाच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या प्रतिनिधींनी दिनांक एकवीस जून रोजी माननीय नामदार डॉक्टर पंकज भाऊ भोयर, राज्यमंत्री शालेय शिक्षण तथा पालकमंत्री वर्धा जिल्हा यांची भेट घेऊन निवेदन दिले व सविस्तर चर्चा केली. माननीय मंत्री महोदयांनी प्रश्न समजून घेऊन जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्याची कार्यवाही सुरू असल्याबाबत माहिती दिली. यावेळी भाजपा वर्धा जिल्हाध्यक्ष माननीय संजय भाऊ गाते, वर्धा जिल्हा परिषदेचे माजी सभापती माननीय विजयराव आगलावे उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे, राज्य कार्यकारिणी सदस्य सुधीर सगने, नागपूर विभागीय उपाध्यक्ष अजय मोरे, जिल्हा शाखेचे अध्यक्ष अजय बोबडे, जिल्हा कोषाध्यक्ष विनीत आहाके, जिल्हा संघटक यशवंत कुकडे, ज्येष्ठ बंधू प्रदीप मसने, वर्धा तालुका अध्यक्ष राजेश महाबुदे, वर्धा तालुका पदाधिकारी रवींद्र लावणे, जिल्हा कार्यालयीन चिटणीस प्रशांत निंबोरकर आदींची उपस्थिती होती. बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे येणार म्हणून साफसफाई करण्यात आली. शिक्षक मुलांकडून साफसफाई करवून घेतल्याच्या चर्चेवरून शिक्षण मंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. याबाबत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने नाराजी नोंदवली आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती तालुका भंडाऱ्याची सभा दिनांक चोवीस ला पार पडली. यावेळी शिक्षकांच्या विविध समस्यांचे निराकरण करण्यासाठी पुढील नियोजन ठरविण्यात आले. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या नाशिक जिल्हा शिष्टमंडळाने जिल्हाध्यक्ष प्रकाश अहिरे यांच्या नेतृत्वात शिक्षणाधिकारी नितीन बच्छाव यांची भेट घेत शिक्षकांच्या केंद्रप्रमुख पदोन्नती, सेवा पुस्तक पडताळणी तसेच अन्य प्रलंबित प्रश्नांबाबत चर्चा केली. याप्रसंगी पांडुरंग कर्डिले, रवींद्र चव्हाणके, संजय बाबा पगार यांची उपस्थिती होती.
अमरावती जिल्ह्यात आंतरजिल्हा बदलीने रुजू झालेल्या सदतीस शिक्षक बंधू भगिनींचे इतर जिल्हा परिषदेमध्ये कपात झालेले एनपीएसचे पैसे जिल्हा परिषद अमरावतीकडे वर्ग करण्यात आले होते. सदर रक्कम शिक्षक समितीच्या पाठपुराव्यामुळे संबंधित बंधू भगिनींच्या एनपीएस खात्यावर जमा करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या मागणीची दखल घेतल्यामुळे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अमरावती व शिक्षणाधिकारी आणि संबंधित आस्थापनेचे आभार मानण्यात आले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील मराठी, कन्नड व उर्दू माध्यमाच्या उर्वरित चौसष्ट विज्ञान गणित विषय शिक्षकांना वेतन श्रेणी लागू करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती सोलापूर जिल्हा शाखेकडून निवेदनाद्वारे करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हाध्यक्ष सुरेश पवार यांनी दिली आहे. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.